तुळशी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव उत्थापनी एकादशीच्या म्हणजेच भागवत एकादशीच्या किंवा सर्वसामान्य भाषेत कार्तिकी एकादशीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आजपासून तुलसी विवाह प्रारंभ झाला. कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण हा तुलसी विवाह करू शकतो. तुळस ही वनस्पती सर्वांच्या दारात, अंगणात, खिडकीत जसं जमेल तसं तुळस ही लावली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते. पण ही तुळस गणपती बाप्पांना चालत नाही. आता ही तुळस जी आहे ती श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तशीच दुर्वा ही वनस्पती गणपती बाप्पांना प्रसिद्ध आहे, आवडते. पण मग हा असा भेद का? गणपती बाप्पांना तुळस का वाहिली जात नाही किंवा गणपती बाप्पांना तुळस का नाही प्रिय? एका कथेनुसार एक अप्सरा होती आणि तिला तिच्या मनासारखा उत्तम पती मिळावा किंवा तिचं एखाद्या अतिशय उत्तम व्यक्तीशी किंवा असं लग्न व्हावं अशा इच्छेपोटी ती फिरत असताना तिला एकदा गणपती बाप्पा दिसतात, जे ध्यानस्थ बसलेले असतात. तिचं मन त्या गणपती बाप्पांवर येतं, तिला ते आवडतात आणि ते ध्यानस्थ असलेल्या गणपती बाप्पांना ती हे लंबोदरा, हे वक्रतुंडा असे आवाज देत त्यांचं ध्यान भंग करते. ध्यान भंग झाल्यावर गणपती बाप्पा डोळे उघडतात आणि त्या अप्सरेला विचारतात की माते, तू हे काय करतेस? तू माझं ध्यान भंग का केलंस? तुला काय हवंय? ती अप्सरा म्हणते की माझं मन तुमच्यावर आलं आहे, मला तुमच्याशी विवाह करायचा आहे, तर तुम्ही माझ्याशी लग्न करा, माझ्याशी विवाह करा. गणपती बाप्पा म्हणतात की विवाह हा एक मोहपाश आहे आणि मी त्यामध्ये अडकणार नाही आहे, मला मोहपाशात नाही अडकायचं आहे. त्यावर ती अप्सरा रागावते आणि गणपती बाप्पांना तुला कधी ना कधीतरी विवाह करावाच लागेल असा शाप देते. त्याबरोबर गणपती बाप्पासुद्धा त्या अप्सरेला शाप देतात की तू पृथ्वीतलावर वनस्पती बनून राहशील किंवा एक झाड बनून राहशील. मात्र शाप दिल्यानंतर त्यांना लक्षात येतं की आपल्याकडनं काही चूक झाली आहे. ते तिला उशाप देतात की कार्तिकी एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाहाची पद्धती असेल आणि भगवान विष्णू तुझ्याशी, प्रत्यक्ष भगवान विष्णू तुझ्याशी लग्न करतील. तसेच गणेश चतुर्थी म्हणजे भाद्रपद गणेश चतुर्थी आपण जी साजरी करतो त्या एकच दिवस असा असेल की त्या दिवशी मला तुळस वाहिली तर चालेल.
तर गणपती बाप्पांना तुळस का नसते किंवा का वाहिली जात नाही, त्याच्या मागचं एक पौराणिक कारण आहे. दुसरं आपण जर म्हणू की ज्याला अध्यात्माबरोबरच एक आयुर्वेदाची जोड आहे, तर दुर्वा ही जी वनस्पती आहे ही तुरट गोड अशी आहे, तर तुळस ही वनस्पती जी आहे ती कडू तिक्त अशा प्रकारची आहे. दुर्वा थंड आहे, त्या मानाने तुळस ही हृदयोष्ण आहे. दुर्वा जी आहे ती पित्त तृषारोचक आहे किंवा पित्त आणि तहान शमवणारी आहे, तर तुळस ही पित्त आणि भूक वाढवणारी आहे. म्हणजेच दुर्वा आणि तुळस यांचे गुणधर्म पाहिले तर ते परस्पर विरुद्ध आहेत, म्हणून एकच वनस्पती दोन्ही देवांना वाहिली जात नाही. त्यामुळे गणपती बाप्पांना तुळस वाहिली जात नाही. मला जशी माहिती मिळाली, मला वाटलं तुमच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून ही पोहोचवली. तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, फॉरवर्ड करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशीच साथ राहू दे. भेटत राहू. जय गजानन. धन्यवाद.